एक दिवसाचे वेतन नागरिकांची मदतसाठी देण्यासाठी तयार झालेले आहे.
राज्यातील अतिवृष्टीग्रस्तांच्या मदतीसाठी धावले वर्धा पोलीस. 1800 पोलीस करणार मदत, एक दिवसाचा पगार देत करणार कार सहकार्य. जवळपास 25 लाखाची मदत करण्याचा प्रयत्न. मुख्यमंत्री सहायता निधीला करणार निधी सुपूर्द. राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांसह सामान्य माणसाचं मोठं नुकसान झालं. या अपघातग्रस्तांना मदत करण्यासाठी वर्धा पोलीस दल समोर आलंय. 1800 पोलिसांनी आपला एक दिवसाचा पगार देण्यासाठी पुढाकार घेतला. जिल्ह्यात अनेक शासकीय, निमशासकीय संघटना, इतर कार्यालयाचे कर्मचारी आहेत, परंतु पोलिसांनी पूरग्रस्तांच्या मदतीसाठी हात पुढं केला आहे. शासनाच्या आवाहनाला आम्ही सहकार्य करण्याचं ठरविलं, त्यानुसार स्वइच्छेनुसार पोलीस कर्मचारी वर्गानं मदत करण्याचं ठरविल्यामुळे सहकार्य करता येणार असल्याचे समाधान आहे.
राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे नैसर्गिक आपत्ती आणि ते नागरिकांचे मदतसाठी महाराष्ट्र शासन प्रयत्न करीत आहे. त्या अनुषंगाने शासनाने आम्हाला 8 ऑक्टोबर रोजी आदेश दिलेला आहे की प्रत्येक जे काही शासकीय कर्मचारी अधिकारी आहे त्यांचे ऑक्टोबर महिन्याचे वेतनातून त्यांना आवाहन करायचे आहे की एक दिवसाचं वेतन ते मुख्यमंत्री सहायता निधीसाठी आम्हाला द्यायचे आहे. त्यासाठी आम्ही वर्धा पोलीस जिल्ह्यातर्फे पण प्रयत्न करीत आहे आणि वर्धा पोलीस जिल्हा दलाचे जे अधिकारी, अंमलदार आणि क्लरिकल स्टाफ आहे त्यांना पण आम्ही असा निवेदन किंवा आवाहन केलेले आहे. त्यांनी पण बऱ्यापैकी सहमती दर्शवलेली आहे आणि ऑक्टोबर महिन्याच्या वर्धा जिल्हा पोलीसचे जवळपास 1800 कर्मचारी, अधिकारी आणि क्लरिकल स्टाफ हे आपले एक दिवसाचे वेतन नागरिकांची मदतसाठी देण्यासाठी तयार झालेले आहे आणि हे निधी आम्ही मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये जमा करणार. धन्यवाद.